ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अब्दुललाट मतदारसंघात श्रद्धा गायकवाड यांच्या नावाची जोरदार चर्चा. अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघ अनुसूचित जाती महिला राखीव होण्याची शक्यता व्यक्त होत असताना तेरवाडच्या श्रद्धा अविनाश गायकवाड यांचे नाव जोरदार चर्चेत आहे. तेरवाडचे सामाजिक कार्यकर्ते व दलित चळवळीतील कार्यकर्ते अविनाश गायकवाड यांच्या पत्नी असलेल्या श्रद्धा गायकवाड महिला व सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून मतदारसंघात त्यांची ओळख सक्षम कार्यकर्त्या म्हणून होत आहे.
श्रद्धा गायकवाड या सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या शीतल गायकवाड यांच्या वहिनी आहेत. शीतल गायकवाड यांनी 2019च्या महापुरात जात पात न पाहता पूरग्रस्तांना मदत, कोरोना काळातील सक्रिय योगदान, युवकांना बांधणी आणि गणेश मंडळांना सहकार्य अशा विविध उपक्रमांमुळे मोठा जनाधार निर्माण केला आहे. ते आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यांचे सक्रिय कार्यकर्ते असून त्यांनी मतदारसंघात व्यापक दौरेही केले आहेत. याच पार्श्वभूमीवर सौ श्रद्धा गायकवाड यांनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना जोडून आर्थिक बळकटी दिली असून उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांची छाप आहे. अब्दुल लाटमध्ये उच्च शिक्षित आणि कार्यक्षम प्रतिनिधी मिळाला पाहिजे अशी चर्चा स्थानिकांमध्ये सुरू झाली असून त्या राजर्षी शाहू विकास आघाडीतून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. सध्या या चर्चेमुळे मतदारसंघाचे वातावरण रंगतदार झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी अब्दुल लाटहून सागर बिरंगे.